Shri Swami Samarth.
जय जय swami samarth. मित्रांनो, swami seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत.
तर आज मी तुम्हाला स्वामींचे काही वचन सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth भक्तांना सांगतात की दुःखाच्या काळात माझ्या नावाचा जप केल्यास मी नक्कीच मदत करेल.
स्वामी म्हणतात की स्वतःबद्दल काहीही बोलू नका, फक्त उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय करून देतील. स्वामींचे हे वचन उत्तम जीवन जगण्याचे महत्त्व दर्शवते. उत्तम कर्मामुळे लोकांचा आदर मिळवता येतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तुझ्या अंतरात्म्यात मी आहे, मी तुला कधीच हरू देणार नाही. स्वामी म्हणतात की चांगले कर्म केल्याने लपलेले सुख बाहेर येईल. गुरुमाऊली म्हणतात की अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा आम्हाला हाक का मारत नाहीस? मी सदैव तुझ्या मदतीसाठी तयार राहीन, असे स्वामी भक्तांना सांगतात. जीवनातील प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहून स्वामींच्या विचारावर चिंतन केल्यास मार्गदर्शन मिळेल. स्वामींच्या चरणामध्ये मनापासून प्रार्थना केल्यास जीवनातील सर्व अडीअडचणीवर आपण मात करू शकतो, असे स्वामी म्हणतात. माझ्या नावाचा जप करा, मी तुमच्या सर्व संकटात सोबत असेन. स्वामी समर्थाचे हे संदेश भक्तांना संकटावर मात करण्यासाठी आणि श्रद्धा बळकट करण्यासाठी मार्गदर्शन करतात. Shri Swami Samarth.